आता गवारीची शेंग नीट करून, भाजी करून, भाकरी करून ठेवल्या त्या. घरात ही काय असा राडा पडलाय सगळ्या बेडवर कापडांचा. आता ही घड्या घालून व्यवस्थित ठेवायचंय. घरात बाई नसली का हे असा धिंगाणा उठला. हेच जर का मी इथं असते तर जिथल्या तिथं बायकांचं कसं व्यवस्थित घ्यायचं, तिथंच ठेवायचं. पोरांनी वडलंय ते फेकलंय, वडलंय फेकलंय. कपडे धुतले ती आज मुलकाची. पोरींचं गणवेशन हेन मळून गेलं तर नुसतं. काय करणार काय मी? मस्त काम करते, दिसल ती सगळं करते, पण विचार मात्र माझं राहीना ते. डोकं माझं शांतच राहीना झाले. काय करू तरी काय नेमकं? अनुजा, अनुराधा, अंकिता आली शाळेत, आता बाहेर खेळते ती. म्हणलं आता स्वयंपाक झाला बायानो, अनुला खेळवा. एवढ्या कापडांच्या एवढ्या इथल्या घड्या घालून ठेवते. ह्या घरात कापडं असते ती नुसती इथं. ह्या बेडवर सगळे कापडं म्हणजे बेडवरच ठेवतो, पण घड्या घालून असते ती ना जागोजाग जागोजाग, पोरांची वेगळीकड, मोठ्या माणसांची वेगळीकड. ते आता नव्हा ठेवायच्या ती या. इथं एकच ठिकाणी एवढी गणवेशी इकडं ठेवले घड्या घालून अंकिताचं. अंकिता बी शाळेत आलं का तसंच फेकायचं. व्यवस्थित घडी घालून ठेवावी बाई, आता मोठं झालंय म्हणलं. आणि ठेवत नाहीत लेकरं आता. काय आपण होतो तर बारकं त्यावेळेस शाळेतनं आलं का हातपाय धुयाचं, गणवेश बदलायचं, झाडून लुटून काढायचं, भांडी खरकाटी चार असलेली घासायची. पुन्हा आई कामावर आली का आई स्वयंपाक करताना हाताखाली द्यायचं. हे आपली कामं. पण आता काय करायचं, लेकरं आता आपली लाडाची मायाची झालेली असते ती. इकडं बाहेर का खाटावर जाया अनुराधा हे त्यांच्या बाबापाशी खेळते तिथं खाटावर अंधारात दिसतंय तरी. अंकित आहे दोघा ती काळ्या शर्टाची, बाकीची पोरं भोवतणी खेळते ती. कपड्या घड्या घालावत्या म्हणलं आता. स्वेटर हे अनुजाचा धुवून टाकला होता, सगळं वाळले. आता कापडं बी आता काढून आणले ते, आधी स्वयंपाक केला. म्हणलं उशीर व्हायला नको पुन्हा. जेवली जनावरं कोण आली म्हणजे बसली मी मानतं कवा का जेवण ती करून ठेवणं आपलं काम आहे. तर ताईला एवढ्या इनवण्या केल्या, हे केल्या, ताईला बी वाटणं झालं या. काय करायचं नेमकं काय ह्या ताईसाठी, काय करावा?
आता ती म्हणते ती आम्ही लेकरच दावत नाही. आता कसं करायचं, लेकरं दावत नाही. हिला वड लागावी म्हणून म्हणते ती बरं का. त्यांचं बी मला ही गोष्ट काही चुकीची वाटत नाही, कारण लेकरं दावना म्हणजे तरी मग लेकरांची आठवण येऊन लेकर दिसेना ते व्हिडिओमध्ये म्हणजे मग येते या, असं त्यांचं म्हणणं आहे. आता तिनं तिकडून ताणल्यावर ही इकडून ताणणारच, भाऊजी बोलणारच, राग येणारच त्यांना. आणि भाऊजीलाच नाही प्रत्येक नवऱ्यासनी वाटतं. बायकांचं मर्यादित चालतंय, जास्त बायकांनी ओव्हर केलं का नाही ते आगाऊपणा दिसतो या, बरोबर आहे का नाही? जास्त ओव्हर केलं का बायकांनी आगाऊपणा दिसतोय. पुरुषांचं साहजिक आहे म्हणते ती, त्यांना बी राग येणं साहजिक आहे. मी बी एवढं हुडकण्यासाठी ताई तुला एवढी वन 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 फिरली, तू माझ्या शब्दाला मान दिला नाही काय नाही. त्यांना बी राग येणार, नवरा आहे ते, पोरं ही तर आपल्यापाशी ठेवून जाते म्हणल्यानंतर न काहीतरी वाटत असेल त्यांना म्हणून बोलला असत्याला. ती इकडून काय रागाच्या भरात दोन शब्द बोललं का तिकडून तू जास्तच राग आला, तोंड काळं करते माझं इकडंच आणि असं म्हणून कसं चालायचंय? तोंड काळं जरी केलं आणि गोरं जरी केलं तरी शेवटी घर तुटलं नाही. आईवडिलांनी बरोबर आहे, आईवडिलांनी ज्या दिवशी आपलं लग्न करून दिलं त्या दिवशी आईवडिलांना आपण परकं झालो. आपला हक जी काय असेल ते नवऱ्याच्या घरी चालतो, आईबापाच्या इथं जाऊन सुद्धा आता हक चालत नाही. शेवटी नाव आपल्याला नवऱ्याचं लागलं ना, आपल्या पाठीमागं नाव कुणाचं लागलं? नवऱ्याचं. नवरा किती केला आपल्यापेक्षा मोठा आहे म्हणायचं, बापानेच आपल्या दोन शब्द सुनावलं म्हणायचं आणि गप्प बसाय पाहिजे. आता बाप म्हणून इथं सांगणार कोण नाही, सासरा तर नाही. सासरा आपणच काय त्यांच्या त्यांच्या पोरांनी बी त्यांचं वडील बघितलं नाही तर. आणि आईचं तर तुला काय सांगायची गोष्टच नाही. आणि तुला एवढं सांगण्या इतकं तू एवढी दूधखुळी बी नाही, तुला कळतंय बी आपल्या आत्यानं कसं केलं काय झालं. आणि भाऊजी ह्याच्या मागं ती गप होतं, भाऊजी ऐकून घेत होतं. आता घरातनं बाहेर आपली बायको राहते इतके दिवस म्हटल्यानंतर त्यांना राग येणारच की. येऊ नको माणूस रागाच्या भरात कोण बी असू दे, आपण जरी असतो त्यांच्या जागी तर तीच बोललो असतं.
पण लापाट व्हायचं आपणच, आपल्या लेकरांसाठी यायचं असतंय घरी. लेकरांच्या वडीनं तर तुला घरी येणं वाटतंय का नाही? मला दुसरं कुठला तुझ्या मोहर शब्द टाकू वाटत नाही, कारण लेकरं लेकरं ही शब्द तुझ्या मोहर टाकावं वाटतंय. त्या तर शब्दानं तुझं कुठंतरी मान पगळलं असं वाटतं मला. म्हणून तीन तीनदा तुला मी एकच शब्द सांगते, तू तिकडं तशी कशी हाय हालात आपदत विचार सुद्धा करवत नाही. हे तर दोन घास गिळत नाही तर. मस्त यांनी कालच्या शनिवारी बाजार आणलाय वाटतं. ही गवारीच्या शेंगा तशाच पडल्या होत्या. आज सकाळी, आज सोमवार आहे, आज सकाळी नीट केले त्या मी. आणि आता भाजी केली. स्वयंपाक झाल्यावर दुपारनं बसून शेंगा नीट करून आता भाजी केली. तरी कारली बिरली मुलकाचं माळव अजून सुकून चालले. बाजार आणते ती, आणत नाही ती असं म्हणाय नाही, आणते ती, ही करते ती. पण मला बी अजून बी वाटतं बरं का, भाऊजीने तिला आडवं तिडवं बोलण्यापेक्षा तिला य माघारी असं म्हणावा. मस्त म्हणलं होतं भाऊजी, मान्य आहे मला पहिल्यांदा, पण आता कुठंतरी तिला ठेचा पोचायला लागली. आता कुठंतरी तिला जाणीव होईल घराकडची, लेकरांची आठवण होती तिला, म्हणजे घराची बी जाणीव होईल. भाऊजीने बी कुठंतरी तिला प्रेस करावा ये म्हणून. आणि ती जादा नाराज भाऊजीवर दिसते. ती म्हणती मला आधी हाकलून काढलं आणि आता ये म्हणून मी अशी कशी येऊ म्हणती. आता कसं तिला बोलवावं तरी, असं येऊन कशी म्हणून म्हणून कसं चालायचं, बोलवायचं आहे कसं आता? मी येते म्हणलं माघारी तरी बी नाही, नेमकं गाव सांगेना कुठं आहे. एवढं गाव माहीत नसतं का, राहते एक एकाच्यात म्हणल्यावर. कशा पाय तो अंत बघते कोणाटा आमचा, काय मला कळना झालंय. एवढा टोकाचा निर्णय, एवढं पुढचं पाऊल. कधी हे बाईनं घर सोडून माहेराला जात नव्हती परवानगीशिवाय. ही बाई अशी कशी हिंडती? ती बी माहेर नाही काय नाही. आणि लग्न झाल्यापासून, आता तुझ्या लग्नाला 7 वर्ष झाले, ती लग्न झाल्यापासून तू इथं आपलं गाव सासर ती माहेरच केलंय ना. कधी तुझ्या मामाच्या गावासनी गेली नाही, कधी तुझ्या मावश्याची नाही. आणि म्हणायची मला कोणाकडे जा वाटत नाही, फक्त माहेराला जा वाटतं. आता मी म्हणते तुला गाव हितलं बी माहेर बी सोडून करमतंय कसं आता तुला दुसरीकडं राहू कसं वाटतंय? जागा उचलून कशी फेकत नाही तुला की होय बाबा जा तुझ्या तुझ्या घरी म्हणत नाही जागा.